त्वयि धातारी विघ्नानी नाश मायंतु सर्वाणी सुरनायकः. गणपती बाप्पा सांगतो, कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला तुला आमंत्रण निमंत्रण देऊन पूजा अर्चना केली जाते, तशी आजची पार्थिव महागणपतीच्या प्रतिष्ठेसाठी तुला आमंत्रित निमंत्रित करून तुझी पूजा अर्चना करत येते. या पूजा अर्चनेमध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, कुठल्याही प्रकारचा क्लेश नकारात्मकता नसावी, जी काही शुभदा सौख्य असेल, रिद्धी असेल, सिद्धी असेल, शुभ असेल, लाभ असेल, असे सर्व आशीर्वाद तुझ्या गुणचिंतनांचे आमच्या सहकुटुंबा सहपरिवाराच्या मस्तकी असावी प्रार्थना करायची आणि गणपती बाप्पाला आवाहित अक्षता पाहिजे ते पायावरती. ओम भूर्भुवस्सुवः महागणपती देवताभ्यो नमः. शरणकमलीय प्रार्थनापूर्वक तांबूलकलां समर्पयामि. आपल्याला ते पाणी.
काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या शेलघर येथील निवासस्थानी सात दिवसांच्या गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात आणि वाजत गाजत झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात गणपती बाप्पाचे स्वागत करण्यात आले. महेंद्रशेठ घरत आणि त्यांच्या पत्नी शुभांगी घरत यांनी गणरायाची विधिवत पूजा अर्चा करून दर्शन घेतले. त्यानंतर या दाम्पत्याने मनोभावे आरती करून गणेशोत्सवाची मंगल सुरुवात केली. गणरायाच्या आगमनाने घरगुती वातावरणात श्रद्धा, भक्ती आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी घरत कुटुंबीय, नातेवाईक व आप्तेष्ट मोठ्या संख्येत उपस्थित राहून श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधत असताना महेंद्रशेठ घरत म्हणाले की गणरायाच्या चरणी आम्ही साकडे घातले आहे की सर्वांना निरोगी आयुष्य, सुख, समाधान आणि समृद्धी लाभो.
ओम ऐरबद्ध बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामापि बन्धामि रक्षे माचलमाचलः. श्वासा परिविदाग सहस्र यान भवति जायमान तन्दिरा शोकभयवनन्दी स्वाध्यो मनसा देवयन्ताम्.
मंगलमूर्ती तोची मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन कामना पूर्ती.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, बाळ गोपाळ की जय, बजरंग हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता आपण आज सर्व महाराष्ट्रभर, भारत वर्षभर, मग भारतखंड आपण जसं बोलतो तर फार मोठा अफगाणिस्तानपर्यंत भारत होता. आणि अगदी तुम्ही सर्व देशामध्ये जर गेलात तर पूर्वेचे जे कंबोडिया, व्हिएतनामपासून राष्ट्र आहेत, हा अतिशय हिंदू धर्म नेपाळपासून सर्व फार मोठ्या प्रमाणात आहे. परंतु भारतवासीय सर्व जगभर आहेत, अमेरिकेपासून न्यूझीलंडपर्यंत सर्व अर अरब कंट्रीज तुम्ही जाल, साऊथ अमेरिका, साऊथ आफ्रिका आणि सगळ्या ठिकाणी गणपती बाप्पाचं आज मोठ्या जोराशोरा जोशामध्ये आगमन होत असते. ढोल ताशांच्या आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये त्यांचं आगमन होत असते. आणि महाराष्ट्रभर सर्व जे लोक ज्यांचे नातेवाईक आहेत ते या निमित्ताने येत असतात, कारण गणपती फेस्टिवल फार जोऱ्या जोरामध्ये सेलिब्रेट केलं जातं. आणि म्हणून आणि यावेळेला महत्त्वाचं असं आहे का कैलास मानसरोवरची दुसऱ्या टप्प्याची यात्रा करण्याची संधी मिळाली. बाप्पाच्या आशीर्वादानं अतिशय कठीण अशी जी परिक्रमा आहे ती पूर्ण करण्याचा मला योग मिळाला. त्यामुळे यावरचे बाप्पा अतिशय विशिष्ट आहेत. आपण सर्वांना तुम्ही जेवढे आले त्यांच्या त्यांच्यावर कैलास मानसरोवर जलाचा छिडकाव आपल्या गुरुजींच्या माध्यमातून करण्यात आला. कारण आपण एकच आहे का वसुधैव कुटुंब, म्हणजे आपण ज्या पद्धतीनं हे जगच आपलं घर आहे आणि सर्वांचं कल्याण झालं पाहिजे. आणि ही भूमिकाच घेतली, जसं आपण सांगितलं की दोन हजार तीनमध्ये गणपती बाप्पाची आराधना किंवा सुरुवात ही आईवडिलांच्या हस्ते आपण जुन्या घरामध्ये केलेली होती. आणि आज आपण तुम्ही धरा काय याच्यामध्ये जवळजवळ वीस बावीस वर्ष आज याला होत आहेत. आणि एवढी भरभराट गणपती बाप्पाच्या माध्यमातून झाली का निश्चितपणे बाप्पांचा हात आहे. आपण माहीत आहे, आपण जिथं उ जिथं उभं आहोत तर नावच सुखकर्ता आहे. समोर तुम्ही पाहिलं तर सिद्धिविनायक आहे, पुढे गेलं तर रिसॉर्ट नाव वक्रतुंड आहे. आपण गणपती बाप्पांचं आणि हे त्याचं घर आहे, आपलं नाही. आपण तो मालक आहे, आम्ही नोकर समजून काम करतो. या सुखकर्तामध्ये जो पण गोरगरीब येईल त्याला मदत करण्याची ताकद दे एवढंच मागतो. आणि इथून खाली हातानं कोण रिकामा परत जात नाही एवढीच आमची आराधना असते. आणि त्याच्यामुळेच आमचं आयुष्य सुखकर झालं आहे सर्व कुटुंबाचं. आता इथं आपण पाहिले सर्व माझे चुलत बंधू आहेत, आठ काका आहेत, सगळ्या प्रॉपर्टीज अडकलेल्या होत्या. बाप्पाच्या आशीर्वादानं सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. म्हणजे आज तुम्ही जावा का आमच्या आजोबांची जे नारायण देव घरत यांची कृपा आहे, शंभर दोनशे कोटीची प्रॉपर्टी या आठ मुलांमध्ये आणि त्यांच्या नातवंडामध्ये आजी सगळं एन्जॉय करतात. तर ते नारायण देहू त्यांची आमच्या कृपा आहे, आमच्या वडिलांच्या आमच्या काकांची सर्वांची कृपा आहे. आणि बाप्पाच्या आशीर्वादानं सगळ्या प्रॉपर्टीज व्यवस्थित मार्गी लावण्याचं कामसुद्धा मला करता आलं, कारण मी एक कुटुंबाचा प्रमुख आहे. शेवटी मी पुढं आहे, नुसतं महेंद्र घरत पुढं जाऊन जमत नाही, तर त्याच्याबरोबरचे सर्व नातेवाईक गेले पाहिजे, भावकी गेली पाहिजे, गावकी गेली पाहिजे. गाव सगळ्यात सुंदर गाव बनवू शकलो ही बाप्पाची कृपा आहे. का हे नवी मुंबईमध्ये जेवढे टॉपर सगळे नेते आहेत दिग्गज, त्यांच्या गावांमध्ये जा आणि महेंद्र घरच्या गावातमध्ये या, जसं प्रवेशद्वार एक कोटीचे केलेत, सगळं जे आहेत अगदी डोहाले जेवण, वाढदिवस, कुठलाही कार्यक्रम करा, फ्री ऑफ कॉस्ट कुठेही मिळत नाही व्यायामशालेपासून. आणि स्वच्छ सुंदर असं गाव बनवण्याचं काम केलं. चांगलं मैदान, दोन तलाव असतील, सुंदर आता मोठं आठ कोटीचं मंदिर आकार घेते, ते शेवटच्या टप्प्यात आहे, आता काय सुरू झालं आहे. म्हणजे सगळी कामं करताना गावकी भावकी कुटुंब सगळ्यांना समजलं, परंतु हा जगच माझं कुटुंब आहे समजून मला काम करावं लागतं आहे. मी नेपाळमध्ये गेलो तर लोकांच्या अपेक्षा आहेत, मी लंडनमध्ये गेलो तरी अपेक्षा आहेत. म्हणजे जगाचा नेता होण्याचा मान बाप्पाच्या निमित्ताने यावेळेला मोरोक्कोच्या अधिवेशनामध्ये मी निवडून आलो. म्हणजे तुम्ही जरा का साडेनऊ कोटीच्या मोठ्या अशा बलाढ्य महासंघावर इंटरनॅशनल ट्रान्सपोर्ट फेडरेशन निवडून यायचं, मग कधी स्वप्नात जे पाहिलं नाही ते केलं. पहिली अठराची जी कैलास मानसरोवर यात्रा आम्ही दोघांनी सपत्नीक केली, त्यानंतर एवढा फरक पडला. आणि आता यात्रेला गेल्यानंतर अनेक लोकांनी विचारलं का इथून माणूस मरतो परत जात नाही, तर तुम्ही पुन्हा काय यात्रा करताय? मी त्याला एवढा भरभरून दिला का माझ्या डोक्यातच डोकंच चालत नाही, का घर नवीन जुना बंगला होता तोडून नवीन बंगला बांधावा लागला, छप्पर पाडके दिला, आणि एवढ्या लोकांचा भला करता आला. हजारो लोकांना आपण घरांना मदत केली असेल, गोरगरिबांना मदत केली असेल, डायलिसिस होणाऱ्या रोग्यांना आणि अनेक मुलाच दत्तक घेऊन आपण काम करतोय. तर आपण माझं जे जगणं आहे ते बाप्पाच्या आशीर्वादानं जगासाठी आहे, स्वतःसाठी नाही आहे. आणि जो कोण गोरगरीब येईल त्या गरीब गरिबांसाठी आहोत. आणि म्हणून बाप्पा स्पेशल आहेत का बाप्पाच्या आशीर्वादानं ताकद वाढत जाते, वृद्धिकरण होते. आता कैलास टू झाला म्हणजे आता ताकद तुम्ही समजा का कैलास टू मी अजून डबल पॉवर आली. आणि ती कशासाठी पॉवर मागतो, ती मला कोणाचं वाईट करण्यासाठी ना, जनसामान्याचं भलं करण्यासाठी आहे. आणि म्हणून डोक्याचा डोक्यावर देवाचा हात आहे. आणि म्हणून अनेक लोक जोडले गेलेत. आणि हा बाप्पाच्या माध्यमातून अनेकांचं कल्याण, जे काय पददलित आहेत, गोरगरीब आहेत, त्यांच्यासाठी काम करावं. आणि बाजूला जे उभे आहेत ती एक महालक्ष्मी उभी आहे, तिच्या आशीर्वादानं माझ्याकडे पैसा आला. मी सगळीकडे सांगतो का शुभांगीबरोबर लग्न झालं पण या मला आणि या संसाराला आकार आला आणि पैशांची कधी कमी पडली नाही. आणि ती फक्त लक्ष्मीसारखी अशी तथास्तू बसली असते, काय बोलत नाही काय नाही, सगळा तिच्या नावावर असेल, पण कधी तिची सही ब्लाइंड सगळे आम्ही घेतो, कधी विचारत नाही. परंतु तिच्यामुळं हा संसार चांगला झाला बाप्पाची, आणि आम्हाला संस्कार तिने आणले, आणि म्हणून निश्चितपणे तिचं पाठबळ आहे आणि म्हणून आपण पुढं जातो आहे. आणि निश्चितपणे बाप्पा सगळ्यांचं कल्याण करो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कोणाचं वाईट नव्हतं, कोविडसारखं चांगलं सं वाईट संकट पाहिलं आपण, हा त्याच्यातून बाहेर गेलो, आपण विसरलो कोविडला, तर हे दिवस जातील, पण आलो आनंदात राहायला पाहिजे आणि आपल्या ताटातली भाकरी दुसऱ्याला देता आलं पाहिजे.
हा बापा. आणि जो लोकांसाठी करेल, मी माझं उदाहरण सांगतो का, मी आहे का माहीत नाही किती ओढी आहे, किती पैसे द्यायचा विचार नाही करत, पण दारातून कोण परत जात नाही आणि म्हणून तो माझ्या पाठी उभा आहे. माझी कधी तिजोरी खाली राहत नाही आणि माझी कधी भरलेली पण राहत नाही, ते कारण दे देणाऱ्यांची लाईन आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे बाप्पाचा फार आशीर्वाद आहे आणि फार मनोभावे या पाच दिवस सगळे पै पाहुणे येऊन जातात, आपल्यासारखे सगळे लोक येऊन जातात. आणि हीच आमची इस्टेट आहे. आमची इस्टेट या बंगला, गाडी, गाड्या किती उभ्या आहेत ते नाही, ही जी माणसं या सुखकर्तामध्ये येतात तो मालक आहे. मी त्याचा हमाल आहे. फोडी येले भांडार धन्याचा हमाल आणि भारव आहे तुम्ही हमाल, आमचा काहीच नाही, हा त्याचा आहे आणि हे शाश्वत आहे, तो राहणार आहे, आमचं माहीत नाही, परंतु आपण चांगली सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ती बाप्पानी ताकद द्यावी. अहंकार गर्व सगळा गेला पाहिजे आणि जनतेच्या सेवे आपण काम केलं पाहिजे, बाप्पाचं काम केलं पाहिजे, एवढंच. गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे.